नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे मित्रांनो, मागच्या दोन तीन दिवसाखाली मी एक चित्रपट पाहिला होता. चित्रपटाचं नाव होतं की the साबरमती express. खूप चांगला चित्रपट होता आणि त्या दिवशीपासून माझ्या मनामध्ये तो विषय चालू होता की आपल्याला ह्या विषयी थोडंसं बोलायचं आहे. चित्रपटाची कहाणी अशी आहे की जो काय आपल्या गुजरातमध्ये दोन हजार दोन साली जो काय गोध्रा हत्याकांड झाला होता, ज्या ठिकाणी रेल्वे स्टेशनवरती दोन रेल्वेचे डब्बे पूर्ण जळून खाक झाले होते, त्या घटनेला आधारून तो चित्रपट आहे. चित्रपटामध्ये सगळ्यात आवडलेली जर गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे खऱ्या पत्रकाराची भूमिका. म्हणजे ज्यावेळेस ती घटना घडते आणि ज्यावेळेस न्यूजवाले त्या ठिकाणी पोहोचतात तो सर्वे घ्यायला, एक्झॅक्टली इथं काय झालंय, मग त्यावेळेस त्या ठिकाणी एक सच्चा पत्रकार पण त्या ठिकाणी तो शूट घेण्यासाठी गेलेला असतो. मग ज्यावेळेस तो त्या ठिकाणी पोहोचतो आणि संपूर्ण परिस्थितीचा आढावा घ्यायला लागतो ना, त्यावेळेस मग कळायला लागतं की त्याला एक्झॅक्टली इथं काय घडलंय. मग तो संपूर्ण गोष्टी ज्यावेळेस बघतो, पाहतो, त्यावेळेस त्याला वाईट वाटतं की यार एक्झॅक्टली काय झालं, असं झालं, तसं झालं, जे झालं ते चुकीचं झालं. त्याला लोकांविषयी प्रेम असतात, भावना असतात, त्यामुळे तो लोकांशी जास्त कनेक्ट होतो. त्यांच्याकडून जे ॲक्च्युअलमध्ये जे रिअल फुटेज आहे ते कलेक्ट करतो. मग ज्यावेळेस त्यांचं शूट कंप्लीट होतं आणि ते त्यांच्या स्टुडिओमध्ये जातात ना, त्यावेळेस दुसऱ्या दिवशी ह्याला वेगळंच काहीतरी बघायला भेटतं. म्हणजे जी ॲक्च्युअलमध्ये जी घटना घडलेली असते ती बाजूलाच राहते आणि जे चॅनलवरती सांगितलं जात असतं ना ते पूर्णपणे वेगळंच असतं. आणि ती गोष्ट पाहून तो जो व्हिडिओ काढणारा पत्रकार असतो ना, तो प्रचंड भडकतो त्या गोष्टीवरती. तो त्या स्टुडिओमध्ये नुकताच जॉईन झालेला असतो, त्यामुळे त्याला जास्त काय बोलता नाही येत, तरी पण तो बंड करतो. तो म्हणतो की हे जे करताय तुम्ही ते चुकीचं करताय. त्याला वाटतं की जो ॲक्च्युअलमध्ये जो आपला पेशा आहे, जे ॲक्च्युअलमध्ये जे आपलं काम आहे ते आपण बाजूला सोडतोय आणि आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी आपण वेगळं सत्य समाजासमोर सांगतोय. त्यामुळे त्या गोष्टीचा राजकीय लोकांना फायदा होतो, सरकार पडतात, नवीन सरकार त्या ठिकाणी प्रस्थापित होतात आणि त्या गोष्टीचा फायदा न्यूज चॅनलला देखील होतो. पण जो जातीवंत हाडामासाचा पत्रकार असतो ना, त्याला ह्या गोष्टी नाहीत आवडत, त्याला प्रचंड वाईट वाटतं त्या गोष्टीचं. आणि त्या दिवशी तो त्यांच्यासोबत भांडण करतो आणि रेजिग्नेशन देऊन टाकतो. मग तो तिथलं काम सोडल्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी नोकरीसाठी प्रयत्न करतो, पण हे चॅनल मोठं असल्यामुळं ते प्रत्येक चॅनलमध्ये फोन करून ह्याची इमेज खराब करून टाकतं, त्यामुळे त्याला कुठे जॉब नाही मिळत. मग त्याला जे फ्रस्ट्रेशन येतं त्या फ्रस्ट्रेशनमध्ये तो दारू प्यायला लागतो, थोडीशी व्यसनं करायला लागतो. सत्याच्या बाजूने लढणारा माणूस अन्यायासमोर पण गप्प बसायला लागतो. पण हे असंच चालू असतं, बरेचसे वर्ष जातात. नंतर हे जी असत्य जी गोष्ट सांगितली होती ना, त्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी एक नवीन कमिटी बसवली जाते आणि ती कमिटी परत ह्या पत्रकाराचा शोध घेते आणि नंतर परत ते सत्य जगासमोर येतं. पण ह्या गोष्टीमध्ये आपण पाहू शकतो की जे पण नवीन मुलं असतात, ज्यांना समाजाप्रती काहीतरी करण्याची इच्छा असते, त्यांच्यामध्ये जो प्रामाणिकपणा असतो ना, अशा तरुणांना आपली जी प्रस्थापित साखळी आहे ना, त्या साखळीमध्ये इन्क्लूड नाही होऊ दिलं जातं. त्यांना आयसोलेट केलं जातं, त्यांना अलिप्त ठेवलं जातं, त्यांना ॲक्च्युअलमध्ये खरं काम करूच दिलं जात नाही, त्यांना त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्वच होऊ दिलं जात नाही. आपल्या पण आयुष्यामध्ये बरीचशी लोकं आपण बघत असतो ज्यांना भरपूर काही काम करायचं असतं, समाजामध्ये बदल घडवून आणायचा असतो, म्हणून ते सिव्हिल सर्व्हिसची तयारी करतात, अधिकारी होतात. पण ज्यावेळेस ते खुर्चीवर जाऊन बसतात ना, मग त्यांच्याकडून ते आपल्याला ॲक्च्युअलमध्ये काम होताना दिसत नाही. आणि आपल्या रेग्युलर आयुष्यामध्ये सुद्धा भरपूर लोकं असतात ज्यांना खरं बोलायचं असतं, खरं वागायचं असतं, पण हे जे बदमाश लोकं असतात ना, ते स्वतःच्या स्वार्थापोटी अशा लोकांना समाजामध्ये इन्व्हॉल्व नाही होत देत. त्यांचं प्रत्येक ठिकाणी खच्चीकरण केलं जातं, त्यांना प्रत्येक ठिकाणी आडफाटे आणले जातात. पण मला जर त्या चित्रपटामध्ये सगळ्यात जास्त जर कुठली गोष्ट आवडली असेल ना, तर ती म्हणजे त्या पत्रकाराचा पेशन्स. तो स्वतः हरला, त्याने स्वतःची माती करून घेतली, पण तो चुकीच्या गोष्टींपुढं, चुकीच्या लोकांपुढे कधी झुकला नाही. आणि तीच गोष्ट आपण आपल्या आयुष्यामध्ये घेणं, इम्प्लिमेंट करणं खूप महत्त्वाचं असतं. आज जर आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये बघितलं तर आपल्या पण आजूबाजूला भरपूर सगळ्या चुकीच्या गोष्टी घडत असतात. आपल्याला माहीत असतं की हे चुकीचं आहे, तरी पण आपण त्या गोष्टीला सपोर्ट करत असतो, कारण तिथं आपला कुठेतरी एक वैयक्तिक स्वार्थ दडलेला असतो. पण जर आपण असंच वागत राहिलो ना, तर आपण अफजल खानाला पोचतोय असं म्हटलं तर काय वेगळं नाही ठरणार. कारण जे आपलं स्वराज्याचं स्वप्न आहे, जी काय आपली खऱ्याची सत्याची बाजू आहे, त्या गोष्टीला जर आपण लात मारत असू आणि जर चुकीच्या लोकांना जर सपोर्ट करत असू किंवा जर त्यांच्या चुकीच्या गोष्टींवर आपण पडदा टाकत असू, त्यांच्याकडे जर आपण दुर्लक्ष करत असू ना, तर आपण संपूर्ण समाजाला धोका देतोय. आयुष्यामध्ये एक वेळेस बरबाद झालात, मागे राहिलात तरी चालेल, पण कधी चुकीच्या लोकांना, चुकीच्या गोष्टींना कधी सपोर्ट नका करू. कारण जेव्हा आपण त्यांना सपोर्ट करतो ना, त्यावेळेस आपण कधी गलिच्छ होऊन बसतो हे आपल्या पण नाही कळत. मग त्या दगडाखाली एकदा जर आपले हात अडकले ना, मग आपल्याला आयुष्यामध्ये चांगले बनण्याची कितीतरी संधी आली ना, तरी आपण बनू नाही शकत. कारण ती जी लोकं असतात ना, ते आपल्याला प्रत्येक ठिकाणी टॉर्चर करत असतात, आपलं खच्चीकरण करत असतात. त्यामुळे आयुष्यामध्ये खरेपणानं लढणं, खऱ्याच्या बाजूनं चालणं, सत्याला स्वीकारणं, सत्य जगणं, सत्याला पाठिंबा देणं हे खूप महत्त्वाचं असतं. आता जर सध्याची राजकीय परिस्थिती बघितली, आपल्याला माहीत असतं की समोरचा व्यक्ती पूर्णपणे करप्ट आहे, टाकून दिलेला आहे, समाजाविषयी त्याच्या मनामध्ये कुठलीही भावना नाही आहे, तो फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करतोय, हे सगळं आपल्याला माहीत असतं, तरी पण आपण त्याची चाटुगिरी करत असतो. का? कारण आपला तिथं वैयक्तिक स्वार्थ दडलेला असतो. तो कधीतरी भेटल्यावर आपल्याला दोन चांगले शब्द बोलत असतो आणि त्या एका गोष्टीसाठी आपण त्याची आयुष्यभर गुलामी करत असतो, त्याची चाटुगिरी करत असतो. पण जर ॲक्च्युअलमध्ये आपलं आपल्या स्वतःवरती प्रेम असेल, जर आपल्या अंतःकरणामध्ये आपला स्वाभिमान जागा असेल, जर ॲक्च्युअलमध्ये आपल्याला समाजाविषयी प्रेम असेल ना, तर अशा गोष्टींचा रिव्होल्ट करणं, अशा गोष्टींच्या विरोधात उभारणं हे खूप महत्त्वाचं असतं. मी म्हणत नाही सगळीच लोकं असं करतायत, पण मोस्ट ऑफ the लोकं ही चुकीचं वागताना दिसत आहेत म्हणून मी बोलतोय. आणि माणूस हा फक्त एकाच गोष्टीमुळे चुकीचं वागत असतो, ते म्हणजे लालच. जेव्हा पण त्याला शॉर्टकटनी मोठं व्हायचं असतं ना, तेव्हा मग तो अशा चुका करत असतो. इनिशियली किंवा तात्पुरतं त्याला भारी वाटतं, पण लाँग टर्मसाठी तो हरून बसतो. त्याच्या आयुष्यामध्ये त्याची स्वतःची किंमत नाही राहत, इतिहास त्याची कधी नोंद नाही ठेवत. कोणी किती जरी मोठं आमिष दिलं, कोणी किती जरी मोठी आपली स्तुती केली ना, तरी आपण आपली तत्व, आपली निष्ठा ही कधी सोडायची नसते. आपण आपल्या तत्वांवरती ठाम राहायचं असतं आणि जे सत्य आहे त्या सत्यासाठी लढायचं असतं, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.